दारूच्या नशेत अनेकदा लोक काय करतात हे त्यांना स्वतःलाही कळत नाही. नशा उतरल्यावर चूक लक्षात येते, पण तोपर्यंत त्यांचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेले असतात. अशी प्रकरणं देशात नाही तर परदेशातही पाहायला मिळतात. अनेक वेळा परदेशातील मुली रस्त्याच्या कडेला पडलेल्या आढळतात. नशेत असताना तिनं काय केलं हे तिलाही कळत नाही. काही लोक दारूच्या नशेत अगदीच मौन बाळगतात तर काही लोक खूपच बडबड करू लागतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक माणूस दारूच्या नशेत शेतात पडल्याचं दिसत आहे. त्याच्याकडे एक कुत्रा आहे ज्याला तो किस करताना दिसत आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर तो कुत्र्याला आपली पत्नी मानत असल्याचं दिसतं. मात्र कुत्राही त्याच्याजवळ आरामात उभा आहे, पण म- मद्यधुंद माणसाच्या पायात एका ठिकाणाहून दुसरीकडे जाण्याइतकी ताकदही नाहीये. तो फक्त शेतात पडून आहे आणि कुत्र्याला धरून बसलाय. दारूच्या नशेत ही व्यक्ती शेतात कशी पडली हे तुम्हीच व्हायरल व्हिडिओमध्ये पाहू शकता. तो कुत्र्याला धरून त्याला किस करत आहे. कुत्रा काही काळ त्याच्यासोबत राहतो, पण नंतर तोही पळून जातो. एका इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. या अकाउंटवर असे असे आणखी आणखी व्हिडिओ शेअर करण्यात आले, मात्र हा व्हिडिओ लगेच व्हायरल झाला. आतापर्यंत हा व्हिडिओ वीस लाखाहून अधिक वेळा पाहिला गेलाय. त्याचबरोबर हजारो लोकांनी त्याला लाईक आणि शेअर केलंय. शेकडो कमेंट्सही आल्यात. व्हिडिओवर comment करताना एका युजरनं लिहिलंय की सांगितलं होतं ना इतकी दारू नको पिऊ, आता बघ काय पाहायला लागत आहे. आणखी एका युजरनं comment केली आहे की भाऊने या कुत्र्याला आपली पत्नी मानलंय. तिसऱ्या युजरनं लिहिलंय की चंद जग चंद्रावर पोहोचलंय आणि हा भाऊ कुत्र्याच्या पायापर्यंत पोहोचला आहे. चौथ्या युजरनं लिहिलंय की अशी अद्भुत माणसं येतात कुठून?